नमस्कार, मी vikrantshanke, Maharashtra Jivan News मध्ये स्वागत आहे. मी महाराष्ट्र जीवन न्यूजच्या वतीनं आपला मराठवाडा दौरा सुरू आहे आणि या निमित्तानं मी नांदेडमध्ये आलेलो आहे. सर, हे गाव कोणतं आहे, काय सांगाल?
हे चेनापूर आहे, अर्धापूर तालुका, नांदेड जिल्हा.
अच्छा, अर्धापूर तालुक्यामधील चेनापूर या गावी आलो आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की या ठिकाणी केळीची तोडणी सुरू आहे. मी रस्त्याने येत असताना मी पाहिलेलं की केळीचं पीक आता काढलं जाते. त्याच संदर्भात केळीचे उत्पादक शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून विचारूया. सर, यावर्षी केळीचं उत्पादन कसं होतं आणि काही नुकसान झालं का, एकंदर काय सांगाल केळीच्या उत्पादन?
उत्पादन चांगलं होतं, मग वाऱ्या वादनामुळे नुकसान भरपूर झालेलं आहे.
बर
50% बी कामात आलेली नाही केळी.
बर. आणि केळीचं पीक किती दिवसांचं असतं?
हे 12 महिन्याचं पीक राहते, उन्हाळ्यामध्ये पाणी भरपूर लागतो याला, खर्च बी भरपूर होते केळीचे झाडं काढायला.
हम्म हम्म.
मग आता केळी अर्ध्या लॉसमध्ये द्यावं लागली.
बर. आणि
या टायमाला जे भाव 2000 1500 राहो ते 1000 1100 1200 द्यावं लागले.
बरोबर. आणि ज्या पद्धतीने इतर कांदा उत्पादक शेतकरी असतात, ऊस उत्पादक असतात, वेगवेगळे शेतकरी, तर जसं नुकसान होतं तसं केळीच्या ह्याच्यामध्ये काय?
ऊसाचं जेवढं केळीचं भरपूर नुकसान होतं वाऱ्या वादनानं, ऊसाचं तेवढं काय नुकसान होत नसतं वाऱ्या.
बर, वाऱ्यामुळे यावर्षी केळीचं खूप नुकसान झालेलं आहे.
हां, 80% नुकसान आहे वाऱ्या वादनामुळे केळीचं.
बर, अजून काय काय तो लागवडीचा खर्च आणि एकंदर काय सांगाल सविस्तर?
हां, लागवडीला जवळपास लाख 1.5 लाख रुपये लागतात केळीला एकरी.
बर, एकरी. हा, आणि भावाचं काय असतं, म्हणजे गेल्या वर्षी काय भाव होता किंवा काय?
खत पाणी गेल्या वर्षी होता 2000 1500, आमचा 1800 पासून ते 1200 पर्यंत चालू आहे. आता हे माल कमीत कमी चंदीगडला गेला तर 2000 2100 भाव पडत होता आज बी.
बर,
मध्ये 1300 रुपयांनी द्यावं लागला माल फुटल्यामुळे.
आता याला केळीला विमा वगैरे काय असतो का किंवा शासनाकडे का तुमच्या मागण्या आहेत?
शासनाचा असतो मग भरले पण काही बी येत नाही म्हणायची होती.
हा, विम्याबद्दल काय काय परिस्थिती आहे आता?
हां, कुठेही विमा भेटला नाही अजून.
आणि किती रुपये विमा,
तहसीलदारांना वगैरे पंचनामे केले मग कुठे बी काही भेटला नाही रुपये मदत.
आणि विमा किती रुपयाचा भरला आपण?
विमा आपण भरला नाही, भेटतच नाही म्हणून भरतच नाही आपण.
आधी पूर्वी काही भरलेला होता का?
कधी आतापर्यंत खूप वेळेस भरला, एक बार भेटला नाही.
पंचनामे होतात.
फक्त पंचनामे होतात, तातडीने पंचनामे होतात आणि बस त्याची जाहिरात होते, बस बातम्या येतात पेपरला, त्यात काही नाही.
हा, आणि त्याच्यावर हा बातम्या येतात पेपरला पण. हा हा, केळीच्या पिकाचं नुकसान.
जाहिरात ते रोड रोडला फक्त जाहिरात करून जाते तर पंचनाम्याची, बस त्याच्यावर काही नाही, कोणाला काही भेटलं नाही.
म्हणजे शेतकऱ्या
भेटलेले तुम्हाला अजून 10 माणसंही भेटणार, मला भेटले मदत म्हणून.
पण फक्त ते येणार पंचनामे तेवढे.
पंचनामे करणार, जाहीर करणार, बस मदत करू, याच्यावर काही नाही.
बरं, मग आता कुठल्या मागच्या 10 वर्षामध्ये केळीचं उत्पादन काही चांगलं झालं, त्याला चांगला भाव आला आणि फायदा झाला, असं काही झालंय?
असं खूप वेळ झालेलं आहे, मग वारे वादनामुळे खूप वेळ नुकसानच झालेलं आहे.
यावर्षी ज्या मे महिन्यामध्ये जो पाऊस पडला त्याच्यामुळे.
मे महिने पावसानं काय झालं नाही, वारे वादनाच्या नंतर सुटलो ना त्यांना पूर्ण बंद पडलेलं आहे.
बर बर. तर आपण पाहू शकता की वाऱ्यामुळे सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. शासनाकडून पंचनामे होतात फक्त आणि कुठल्याही प्रकारे इन्शुरन्स आपण म्हणतो, क्रॉप इन्शुरन्स आहे, पीक विम्याची जाहिरात फक्त केली जाते, पण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना फायदा होत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मला असं वाटतं शासनानं केळी उत्पादक शेतकऱ्यांची जी काही व्यथा आहे त्या गोष्टीला गांभीर्याने घेतलं पाहिजे. आणि मला सांगा, ज्यावेळेस आपण केळीचं पीक घेतो त्यावेळेस रोगराईचा काय धोका असतो आणि काय काळजी घ्यावी लागत असते?
पहिले पण आपण रोप घेतो आपण कमीत कमी 10 ते 12 रुपयाला गाडी. त्याच्यानंतर आपण त्याला फवारण्या वगैरे करून त्याला एका फुलाला 70-80 रुपये खर्च होतो सगळं तयार करायला.
आणि ते 6 महिन्याचं पीक?
नाही, एका वर्षाचं पीक आहे.
वर्षभर आपल्याला ती सगळी काळजी घ्यावी लागते.
वर्षभर सगळी काळजी घेऊन जूनमध्ये लावलं तर जूनमध्ये उतरा येते.
केळी मजूर तोडणी आणि ट्रान्सपोर्टेशन आता ह्याचा काय खर्च येतो?
याचा खर्च ते गाडीवाला व्यापारीच करतो.
आणि मराठवाड्यामध्ये कोणती मोठी बाजारपेठ आहे केळीची?
जळगावचं आहे.
जळगावला. म्हणजे आता ही केळी थेट जळगावला जाते.
हा, जळगावचं.
अच्छा, तर ही होती केळी उत्पादक शेतकरी यांची ही व्यथा. तर उत्पादक शेतकऱ्यांचं ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर पीक विम्याचा सुद्धा त्यांचा प्रश्न आहे. तर या एकंदर प्रश्नावर शासनाने लक्ष द्यावं अशी एक भावना समाजामध्ये निर्माण होताना दिसत आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन अनुभवसह Maharashtra Jivan News साठी नांदेड.